संजीवन समाधी साधण्यासाठी तत्वांचा तत्वांमध्ये नाथ संप्रदायोक्त पद्धतीने लय केला जातो. ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी विवरात बसल्यानंतर याच पद्धतीने तत्वांचा लय करायला सुरुवात केल्यावर ती प्रक्रिया उपस्थित सर्व संतांना डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता आली. पृथ्वी तत्वाचा जलतत्वात, जलतत्वाचा अग्नीत, अग्नीचा वायूत व वायूचा आकाशतत्वात लय झाला. आकाशतत्वाचा लय कशातच होत नसल्याने ते भगवती शक्तीच्या चिदाकाशाशी तदाकार होऊन राहते. ही प्रक्रिया माऊलींच्या देहावर घडताना उपस्थित संतांना प्रत्यक्ष पाहता आली. पृथ्वी व जलतत्वाचा लय झाल्यावर माऊलींच्या स्थूल शरीराचा भाग अदृश्य झाला आणि त्या जागी तेजोमय मूर्ती दिसू लागली. तेजतत्व ही लय पावल्यावर समोरची ती तेजाकृती देखील दिसेनाशी झाली व केवळ नाद रूपाने प्रचिती शिल्लक राहिली. ते वायुतत्वही आकाशात लय पावल्यावर तो नादही मावळून गेला व माऊलींची संजीवन समाधीची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे सर्वांना समजले. संजीवन समाधीचा अर्थ असा नाही की माऊलींनी देहत्याग केला. याच्या उलट प्रक्रिया.